नमस्कार, कसे आहेत तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आणि आता बघा मी असे ड्रेस वगैरे घातले आणि हा ड्रेस तुम्ही माझा अगोदर बघितलेला आहे. तशी मला साडी घालायची होती, पण कसं गाडीवर जायचं आहे ना, त्याच्यामुळं मग मी काय केलं, साडी नाही घातली, ड्रेसच घातलेला आहे. आणि आजचा ब्लॉग खूप असा छान होणार आहे. तर आम्ही नगरमध्ये राहिला, अहिल्यानगरमध्ये, आणि इथं आगडगाव आहे, तिथं खूप असं छान महाप्रसाद असतो, आरती वगैरे असते. तर आता आम्ही बघू आम्हाला आरती भेटते की नाही भेटते. आणि आज आम्ही थोडंसं वेगळ्या ठिकाणी जाणार आहे, म्हटलं चला. आणि मी पण अजून बघितलेलं नाही, तर इथून पुढे ना वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचं असं ठरवलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा जाऊन दाखवू तिथं गेलो कसं असतं कसं नाही. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, खूप असं छान होणार आहे. आणि कंटिन्यू ब्लॉग बघा. हे बघा पाण्याची बॉटल वगैरे तुमचे दादा भरत आहे, दीदी आहे. दीदीचा ड्रेस बघा मी शिवलेला आहे. हा ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पूर्ण ड्रेस दाखवते. आणि ना तिनं ना असं कपाटात ठेवलं, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं, चुरगाळल्यावानी झालेलं आहे. आणि इस्त्री करायला आम्हाला वेळ नाही, कारण तिथं आम्हाला आरती भेटली पाहिजे म्हणून आम्हाला जरा घाई चालू आहे जायची लवकर. आणि तुमचे दादा बघा किती हेल्पफुल आहे, <laughs> खूप मदत करतात आम्हाला हर एक गोष्टीला. आणि मोठी बॉटल घेतली, म्हणलं पैसे वाचन आपले, <laughs> तिथं नको मग नाही का, जरा पैशाची बचत, जाताना पाणी वगैरे घ्यायचं म्हटलं नाही होत. आणि इथं बघा आपल्या दादूने आज देवपूजा केलेली आहे, किती छान केली बघा माझ्या लेकांनी. आणि तुम्हाला दादू पण दाखवते मी. हे बघा इथं तुमच्या दादांनी ना भेळ आणि गुडशे वाढली होती काल आम्ही खात होतो. आणि बघा आपली दीदी दाखव गोल बिल. हां, आणि असा ड्रेस मी शिवलेला आहे. हे बघा कसं वाटतंय नक्की सांगा. बॅक साईड बघ दीदी कशी. आणि बघा कोणताही मला क्लास नाही काही नाही, फक्त यूट्यूबच्या मदतीनं हा ड्रेस मी शिकलेली आहेत. असे मी खूप छान छान ड्रेस पण अगोदर शिवलेले आहेत, पण हा ड्रेस सगळ्याला आवडला आमच्या इथं आजूबाजूला, खूप छान आहे. बाहेर जर गेले ना याला 1500 रुपयापर्यंत प्राईज असेल याची, पण मी हा अवघेच 500-600 रुपयाची साडी आहे आणि 10 रुपयाचा दोरा आणि 150 रुपयाचा अस्तर. बघा किती छान ड्रेस आहे, खूप अस्तर आणि खूप घेर आहे. घेर दाखव दीदू त्याचा, घेर दाखव. एकदम हे टोक ते टोक धर, असं घेर दाखव. हे बघा केवढा मोठा घेर आहे ड्रेसचा, किती सुंदर दिसते आपली दीदी.
मला याच्यात मला लुकडी दिसते.
हां लुकडीच आहे तू. चल
तरी पण
जाय तू पुढे थोडीशी उभी राह मेडिकल पाशी.
दादू, दादूचे डोळेच उघडत नाही. असं एकदम कॉन्फिडन्स मध्ये गाडी चालवायची. काय दादू?
डोळे उघडत नाही, बघत कसं काय?
हा हा हा, ते पण आहे. आज आम्हाला आहे ना तुमच्या दादानी वेगळ्या रस्त्याने घेऊन आले बघा. आपल्या नगर सिटीमधूनच आहे आणि जरा थोडेसे वेगळ्या रस्त्याने आले ना, गाडी चालवायला पण आणि प्रवासाला पण खरंच आनंद होतो. नाही तर तोच तेच तेच रस्ते म्हटले का नको वाटतं. आणि मग तिथून निघलो आम्ही आणि शहरातून निघलो आणि आता बघा फायनली आपल्या लोकेशनकडे चाललो आहे आम्ही. आणि अशा मोकळ्या निसर्गामध्ये आलेलो आहे की इतकं हिरवंगार दिसतंय ना आणि डोळ्याला बघूनच बघा किती छान वाटत आहे. आणि आपली दीदी पाठीमागं गाडीवर येत आहे बघा. दादू दीदी जवळ बसलेला होता गाडीवर आणि मी आणि तुमचे दादा एका गाडीवर बसलेलो आहे. आणि मस्त छान अशी गाडी चालवते आणि इतकं छान हिरव्या निसर्गात ना गाडीवरती फिरायला तर काही औरच मजा असते. आणि आनंद बघा चेहऱ्यावरती एकदम भारी आणि मस्त वाटतंय. असं वाटतं असंच गाडीवर मस्त फिरत राहावा आणि घरी नको जायला, काम नको, रोजचं लाईफ नको, थोडंसं असं वेगळं जीवन खरंच भारी वाटतं. आणि सगळा जो शीण असतो ना सगळा निघून जातो. तर नक्की फिरत जा, मिळालेल्या वेळेचा काहीतरी वापर करा, थोडं निसर्गात हिंडा फिरा की आणि थोडंसं जीवन जगायला शिका. खरंच खूप छान वाटतं. हा आनंद खरंच खूप वेगळा आहे आणि जो आपल्या TV फोनमध्ये भेटत नाही. तर नक्की मुलांना घेऊन जात जा फिरायला. थांबलं इथं.
अजून नाही राहणार तर पुढं आहे ना मंदिर.
म्हणजे दादूला लई कंटाळा आला.
ते नाही का?
दमलं बुवा?
मला तर भूक लागली. माझा चेहरा किती खराब झाला.
अजिबात नाही.
मी तुला सांगलं मा.
त्याला आहे ना ठेवलं ते.
इकडे बघ दिदे, बोल हाय म्हण, हॅलो.
आता आम्ही निम्मे रस्त्यात आलो नाही, अभी हम निम्मे
आधे रस्ते में.
आधा रस्ते में.
हाँ, अभी हम आधे रास्ते,
तिला हिंदीच नाही ना, तिला संस्कृत होतं ना.
अभी हम आधे रास्ते में आए हैं, अभी आधा हमें जाना है, तो थोड़ी देर हमने विश्रांति ली है,
रेस्ट.
रेस्ट किया, रेस्ट कर रहे हम. तो आपसे मैं फिर मिलती हूँ, दोबारा मिलती हूँ.
<laughs>
मम्मी किती भारी नाही त्यांचं.
थांब ना, पिऊन दे ना मम्मी.
मम्मी झाकण लावते. थांब, मी सगळे शेवटी
ठीक आता
अरे पिन.
तोंड लय घे मला, ए मला पिऊन दे.
एवढं काय ना, तोंड लावून दे. ते ना पिऊन दे.
तो अभी हम आधे रास्ते में आए हैं, अभी हमें आधा और रास्ता पार करना है. थोड़ी देर हमने ने रेस्ट किया है और इधर एक और रुके हैं. और ये नेचर देखो कितना अच्छा लग रहा है. ये अच्छा लग रहा है तुम्हें?
<laughs>
क्या बोलते हो? ये अच्छा लग रहा है तुम्हें?
ये नहीं, ये वाला, ये.
ये वाला, हाँ, ये वाला अच्छा है.
ये तो ऐसा ही रहता है गांव में.
हाँ, इससे अच्छा तो मुझे नहीं का स्पीड ब्रेकर अच्छा लगता है ना, ये खड्डे से ज्यादा अच्छा.
<laughs>
चलो.
अरे गांव में ऐसे रास्ते होते हैं.
झाकण कुठे?
ए गाडी बघ.
मला पिऊ दे.
तू पैसे का? थांब मी येते.
थांब गाडी.
कसं भारी वाटतं ना बघ. किती भारी गाड्या इथली. काय करा आली तिथं पुढे बघ.
गाड्या बघा रे.
आणि हे बघा, ही जी चिंच झाडे ना, याचा ना असं कवळं कवळं पाला आहे ना, लहानपणी आम्ही खायचो, असं ठेसायचो आणि तो खायचो. पुन्हा झाडाला आहे ना चिंचाची अशी छोटी छोटी मोहर यायची, ती सुद्धा काढून खायचो. आणि कवळ्या कोवळ्याचीच आहे ना, मला तर खूप आवडायची लहानपणी. आणि कुणी कुणी खाल्लंय नक्की कमेंट करून सांगा. सततचं काम, धावपळ, स्वयंपाक, धुणं, भांडी ह्यातून जरा थोडासा वेगळा आराम मिळाला ना की नंतर ते काम करायला बघा तुम्ही आठवड्यातून जर एक दिवस जरी आपल्या स्वतःसाठी दिला ना, अर्धा दिवस असं थोडंसं फिरून आलं ना की तेच काम करायला नवीन उत्साह, नवीन एनर्जी येत असते आणि खूप छान वाटतं. तर आणि आम्ही इथे चाललो आहे ना, इतकं छान असे डोंगर आहे ना, डोंगरामध्ये गावं बसलेली ना, इतकी छान वाटतात बघायला. आपण जसं काय असं एखाद्या पिक्चर वगैरे मूव्हीमध्ये आल्यासारखं वाटतं. आणि हे जे गाव आहे ना, आगडगाव आहे, जरी इथं आजूबाजूला जर कुणी नगर शहरातले जर आपले ब्लॉग बघत असले ना तर नक्की जा आणि निसर्गाचा आनंद घ्या. खूप छान आहे बघायला, इतकं छान लोकेशन आहे ना, नक्की जा आणि तुम्ही ना मनसोक्त फिरा. कारण इथं जिकडं जावा तिकडं असं नाही का वेगवेगळे स्पॉट इतकी छान वाटतात ना, म्हणजे शेतीच आहे लोकांची, पण खूप छान वाटतं. आणि ह्या ज्या आमच्यासमोर होते ना, एक गाडीवर उभे आहेत, नेमके त्या गाडीवरून पडल्या होत्या बघा. आणि तुमचे दादा मला म्हणत होते तू गाडी चालवते का, म्हटलं नाही मला नको चालवायला, कारण मला गाडी एवढी पण परफेक्ट जमत नाही, येते पण अशी परफेक्ट येत नाही. आणि मला गाडी चालवायला ना इच्छा पण होत नाही, कारण माझ्या ना हाताच्या शिरा वगैरे खूप दुखतात. आणि आपली दीदी बघा किती छान गाडी चालवते आहे, एवढे डोंगर वगैरे ना इतकं भारी वाटतं ना, काय सांगू तुम्हाला, इतकं मस्त आहे ना आणि नजाराच वेगळा आहे. त्याच्यामुळे मी हा सगळा क्लिप आहे ना शूट केल्या, म्हणलं चला आपल्या फॅमिलीला पण शेअर करूया. आणि जर इथं आजूबाजूला कुणी राहत असले तर नक्की या, बघा इथं मस्त छान भेट द्या आणि खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ब्लॉगला नक्की लाईक पण करा बरं का.
आणि ना आम्ही इथं कुठंच थांबलो नाही, कारण आमच्या डोक्यात प्लॅन चालू होता की येताना थांबायचं आणि आम्हाला आता आरतीला पोहोचायचं होतं, कारण आरती खूप महत्त्वाची आहे. आणि खरंच त्या देवांचं खरंच महाकालेश्वराचं मंदिर आहे आणि खूप छान आहे, सत्व आहे. नक्की या आणि भेट द्या आणि आरती पण घ्या तुम्ही. खरंच असं नाही का खूप प्रभाव पडतो त्या आरतीचा आपल्यावर आणि सगळी आपली निगेटिव्हिटी असते ना सगळी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी आतमध्ये येत असते आणि एक एनर्जी उत्साह वेगळाच असतो त्या आरतीचा, कारण मी माझ्यावरून सांगते. आणि इतकं मस्त आहे ना मंदिर वगैरे परिसर. तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी ना ते सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर ब्लॉग आहे ना पुढचासुद्धा नक्की बघा आणि हा ब्लॉगसुद्धा बघा तुम्ही. आणि आता आम्ही बघा इथून आलेलो आहोत आणि इथं ती कमान आहे आणि असं खूप असं म्हणजे जवळजवळ नगरपासून आहे ना 30 किलोमीटर अंतरावरती आहे. पण इतकं निसर्गरम्य बघा काय छान वाटतं आहे ना आणि इतकं निसर्गरम्य परिसरात आहे का बस. आणि ना तुम्ही आलेत ना खूप आवडेल. आणि एक फॅमिली ट्रिप म्हणा, देवाचं धार्मिक जे असतं ना, आता सध्या श्रावण महिना चालू आहे, महादेवाचं वार पण आहे, सगळं आहे. तर तुम्ही नक्की या आणि भेट द्या, कारण महाकालेश्वरचं कालभैरवनाथचं मंदिर आहे, खूप छान आहे तिथं आणि तुम्हाला खूप काही पाहायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की बरं का लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनललासुद्धा आणि सपोर्ट करा. असे छान छान ब्लॉग घेऊन येणार आहे आणि ठरवलेलं आहे मी दर रविवारी आपलं कुठंतरी न्यू न्यू लुक न लोकेशनला जायचं, भेट द्यायची आणि तुम्हालासुद्धा त्या गोष्टीची अपडेट देत राहायची, कसं आहे कसं नाही. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही कोणी आगडगावला गेलेलं असलं तर मला ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि <clears throat> नगरमध्ये कोणी राहिलं असलं तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, की ज्यामुळे म्हणून आपल्याला समजतं की आपले नगरची कोणी आहे का काय फॅमिली वगैरे. आणि तुम्ही कुठून बघत आहात ते मला पण कमेंट करून सांगा. आणि कसं आहे की तुम्ही कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका आहे, तर कमेंट करा. कमेंट केलेली समजतं आपल्याला की आपला ब्लॉग कुठपर्यंत जातो, आपली जी मेहनत आहे कुठपर्यंत आपले व्हिडिओ जातात, पोहोचतात. आणि व्हिडिओ काढायला जर अजून प्रोत्साहन येते, लांब व्हिडिओ जातो की नाही जातो हे पण आपल्याला समजतं. आणि ह्या बघा असा घाट पण आहे, तो घाट पण इतका छान आहे की बस. आणि नगर जे आहे ना, नगर जिल्हा आपला, तर नगरच्या चारी बाजूला असे मस्त घाट वगैरे आहेत, फिरायला पण खूप छान आहे बरं का. पण वेळ पाहिजे माणसाला, वेळ असला ना आणि वेळ तर काढला तर निघतो, पण नाही काढला तर काहीच नाही मग. आणि बघा आता इथं आम्ही आलेलो आहे तर इतकं छान मस्त घाट आहे ना आणि घाटामध्ये सुद्धा पुढं ते एक गाव आहे, ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करणार. एकदम काश्मीरला गेल्यासारखंच आहे, फक्त तिकडं बर्फ आहे, इकडं बर्फ नाही, थंडी नाही, काही नाही, पण असं भारी दिसतंय ना.
वर पांढरं शुभ्र आकाश, खाली हिरवं हिरवं गार सगळं, जसं की आपण एखाद्या स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. आणि आम्ही पहिले ना दरवेळेस डोंगरगणला जायचो, तर ह्यावेळेस इकडं आलो ना, मला माहीतच नव्हतं इतकं छान लोकेशन, इतकं छान असं नजारा दृश्य आहे. आणि नंतर इथं आले मी रस्त्याने तेच म्हणत आले तुमच्या दादानं, किती भारी आहे, किती भारी आहे, किती सुंदर आहे, किती छान वाटतंय आहे. शब्द माझे मी सांगत होते, तुमचे दादा मला म्हणते हो बाई मला माहीत आहे, छान आहे. आणि तुमच्या दादाला माहीत होतं, मला माहीत होतं, पण एवढं माहीत नव्हतं की इतकं छान आहे म्हणून. आणि खरंच तुम्हाला सुद्धा वाटत असणार आहे तसंच आहे. आणि आता आपण पोहोचलेलो आहे, तिथं जवळच आलेलो आहे. किती सुंदर गाव, एकदम निसर्गामध्ये, निसर्गरम्य वातावरणात बसलेलं आहे. सगळं डोंगर डोंगर आणि ह्या डोंगरामध्ये खूप छान असं गाव आहे. हा. काय तिकडे तिकडं.